साहेब, आमची जन्ममृत्यूची नोंद करत नाहीत, आम्ही भारतातले आदिवासी. बिरसा फायटरच्या निवेदनानंतर बी डी ओ यांचे निर्देश. बिली चापडा येथील व्यक्तींची ग्रामपंचायत तुळजा येथे जन्ममृत्यूची नोंद केली जात नाहीये, ती नोंद करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून गटविकास अधिकारी तळोदा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. त्याचबरोबर गटविकास अधिकारी कोकणी यांनी तात्काळ यावर निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, हिरामन खर्डे, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, वनसिंग पटले, माधव वसावे, किसन वसावे, जयसिंग वसावे, चंद्रसिंग वसावे, बोडो पटले, दिनेश वळवी, जयसिंग वसावे, गोवरिया भिल, जयराम पटले, हाना पटले, नारसिंग वसावे, खेमजी वळवी, मोग्या वसावे, वसंत भिल, टेट्या वळवी, ऋषग्या वळवी, जयसिंग वळवी, पिंट्या वळवी, फुलसिंग वसावे, किसन वळवी, रिवीलाल तडवी, रतिलाल भिल, दाजा वसावे, मदा पावरा आदी तीस कार्यकर्ते उपस्थित होते. बिली चापडा हे ग्रा- गाव ग्रामपंचायत तुळाजा अंतर्गत येतं. या गावात एकूण पंचावन्न कुटुंब राहत असून एकूण लोकसंख्या दोनशे पन्नास आहे. या गावातील व्यक्तींची जन्ममृत्यूची नोंद ग्रामपंचायत तुळाजा येथे केली जात नसल्याची येथील ग्रामस्थांची तक्रार आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरी वर्षानंतरही बिली चापडा गा सारख्या गावातील व्यक्तींची जन्ममृत्यूंची नोंद केली जात नाही ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. ग्रामपंचायतमध्ये जन्ममृत्यूची नोंद करण्यात येत नसल्यामुळं येथील रहिवाशांना जन्ममृत्यूचे प्रमाणपत्रही मिळत नाही. त्यामुळे येथील लोकांना अनेक सरकारी योजनांपासून वंचित राहावं लागतं. तसेच बालकांनाही शिक्षण घेण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. म्हणून बिली चापडा येथील व्यक्तींची ग्रामपंचायत तुळजा येथे दप्तरी नोंद करण्यात यावी हीच नम्र विनंती. नोंद न करणाऱ्या संबंधित ग्रामसेवकाला सेवक सेवेतून काढून टाकण्यात यावं, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे.